नमस्कार, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी पाटील कृषी फार्म ॲग्रोविजन गट शेतीचे संस्थापक अध्यक्ष श्रीमान संजय पाटील मोरे यांच्या फळबागेला अ, बागेमध्ये शिवार फेरीनिमित्त भेट देण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी अ, मोरे पाटील यांनी जी फळबाग फुलविलेली आहे ही खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, अ, मोरे पाटलांनी या पडीक जमिनीवर, या पडीक जमिनीची कुठली अ, मशागत न करता त्यांनी या पडीक ज जमिनीवर अशा सुंदर प्रकारची फळबाग फुललेली आहे. एस आर टी पद्धतीने शून्य मशागत तंत्राचा या ठिकाणी अ, संजय पाटील मोरे यांनी इथं अ, उपयोग केलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, यांची जमीन पण एकदम अशी मऊ बनलेली आहे आणि याच्यामध्ये गांडुळांची संख्या प्रचंड प्रमाणामध्ये तयार झालेली आहे. आणि <clears throat> या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अशा सुंदर प्रकारचे आज आंबे या ठिकाणी लगडलेले आहेत. या ठिकाणी पूर्ण ब बघू शकतो आपण, एकदम सुंदर असा हा प्लॉट. कुठलाही एक रुपयाचाही खर्च मोरे पाटलांनी या ठिकाणी केलेला नाही. दरवर्षी या पद्धतीने ते या फळबागेच्या माध्यमातून अ, लाखो रुपये कम कमवतात. आणि माझी सर्व शेतकरी बंधूंना नम्र विनंती आहे की तुम्ही पण एस आर टी पद्धतीने मोरे पाटलांचा आदर्श घेऊन अशा प्रकारचे <clears throat> फळबाग लागवड करावी आणि या माध्यमातून लाखो रुपयाचं उत्पन्न घ्यावं, ही नम्र विनंती. बडसावळे दादा यांनी हे तंत्र विकसित केलेलं आहे. एक रुपयाही याच्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा अन <clears throat> खर्च येत नाही. तरी या तंत्राचा सर्व शेतकऱ्यांनी अ, अवलंब करावा ही हात जोडून नम्र विनंती. धन्यवाद.